रामकृष्ण हरी जे हरी. तर दोस्तांना आता काय झालंय माहिती आहे का, आकुर्डीला आज पालखीचा मुक्काम असतो तुकाराम महाराजांच्या. तर इथं जेवण आहे आपलं छोट्याशा पद्धतीने. तर काय बनवलंय? पुरी. पुरी बनवतात इकडं. आणि इकडं महिला गोळ्या वगैरे कणकेचे. काय म्हणतात दादा मग? जे हरी.
पांडुरंगाची कृपा आहे.
अरे वा, किती वर्ष झालं ही करता तुम्ही?
झाले बरेच वर्ष झाले.
बरेच वर्ष झाले. छान. आम्ही पहिल्यांदाच आलो, म्हणजे इथं आमचा मुक्काम दुसरीकडे असतो, पण आलो आता चॅनलमुळं.
दरवर्षी आमचे शेटकडे दरवर्षी येत जावा.
दरवर्षी. अरे वा, मस्त. इथं दरवर्षी इथं
आमच्यावर पांडुरंगाची कृपा येऊ द्या.
हे कोणता एरिया आहे म्हणजे?
हे आकुर्डी, आकुर्डी, आकुर्डी.
हा, आकुर्डी गाव आहे.
हा, आकुर्डी गाव.
पण ह्यो एरिया?
हे आकुर्डी विठ्ठल मंदिर.
विठ्ठल मंदिर का? ठीक आहे, ठीक आहे. विठ्ठल आकुर्डीमध्ये विठ्ठल मंदिरापाशी दोस्तांनो दरवर्षी जेवण चालू असतं. तर कधी कोणाला जर गरज पडली पालखीमध्ये तुकाराम महाराजांच्या, तर आवर्जून इथं येऊ शकता तुम्ही. हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता दादा? किती वर्षापासून पुऱ्याचा व्यवसाय? 5. अरे वा, छान बनवता पुऱ्या. तर असू द्या. मालक कोण आहे तुमचे? मालक मालक कोण आहे तुमचे?
मालक पांडुरंगा.
अरे वा, एक नंबर बर का. रामकृष्ण हरी.
सगळ्याचे मालिक तेच आहे.
अरे वा वा, छान. तर अशा प्रकारे बघा जेवणाचा कार्यक्रम झाला आणि आता इकडं वाढण्याची तयारी चालू आहे आणि माऊली आता बरंच जेवण करतात. तर आपण विचारू कोणाला तरी. रामकृष्ण हरी माऊली, कस काय जेवण आहे? हा, कस काय जेवण आहे? चांगलं आहे ना? एक नंबर, मस्त आहे का? तुमचे गाव कुठले? गाव गाव शिरूरचे. तुमचे?
कोरेगाव.
कोरेगाव. अच्छा अच्छा. किती वारी या?
हे आमची लय दिवसाची वारी आहे.
लय दिवसाची का? बर बर, ठीक आहे. माऊली, तुमचं कुठलं गाव? नवरा कुंभरे. कुठं आलं ती? अच्छा अच्छा अच्छा. माऊली, तुम्ही एका गावाची? बर. तुम्ही?
औरंगाबाद.
औरंगाबादवरून आले तुम्ही तिघं? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. माऊली, काय मग कसं काय वाढ चालली? बरी चालली का? काय घेतलंय वाढायला?
पुरी.
पुरी घेतली का? बर बर. तुझं नाव काय आहे बाळा?
रुद्र.
रुद्र नाव आहे का? अच्छा अच्छा अच्छा. तुझं काय रे बाळा नाव?
श्रेयस.
श्रेयस. चला चला माऊली, इथं जेवण चाललंय. माऊली, कसं काय जेवण? व्यवस्थित आहे ना? तुम्ही कुठल्या गावानं आला? देहूवरनं का? अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे सकाळ माघारी जाणार का? बरं बरं, ठीक आहे. चला असू दे. चला, अजून काही अशा पद्धतीने चालल्या जेवण आणि इथं मस्तपैकी चाललं जेवण. देतो बाय. माऊली, तुम्ही कुठले? गाव कुठलं गाव? भिगवण. अरे बापरे, अरे आम्ही बारामतीच आहे. हां, बरं बरं, असू दे. चला, जे अरे भिगवणचे आहेत ते.
माऊली, तुमचं गाव कुठलं? गाव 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 कोरेगाव. वारी कितवी या? वारी वारी कितवी? हा, किती वाऱ्या झाल्या तुमच्या? हा, 5 झाल्या का? आता पंढरपूरला का मधूनच घरी? मधूनच घरी का? पण पंढरपूरला जाणार नाही का? सासवडपर्यंत जाणार का? बर बर, ठीक आहे, ठीक आहे. चला, असू दे. काय चाललंय इथं? माऊली, इथलेच का तुम्ही?
पाहुणे आहे तुम्ही?
आ,
पाहुणे आहोत.
पाहुणे आहेत का? गाव कुठलं तुमचं?
वा, रायगड.
रायगड, रत्नागिरी रायगड का? अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे वारीसाठी आलेले आहेत का? बरं, पांडुरंगाचे दर्शन घ्यायला. ठीक आहे. तुम्ही कुठले आहेत?
बीड.
वीट बीडचे आहेत का?
बीड बीड.
जामखेडच्या पुढे बीड. किती वारी तुमची?
26.
कुठून?
ठीक आहे, आळंदी ते पंढरपूर, पण देहू ते.
आळंदी ते पंढरपूर का देहू ते पंढरपूर?
आळंदी ते पंढरपूर ही 25.
25 आणि ह्या ही वारी पहिल्यांदा ह्या देहू तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये आला तुम्ही मला थोडक्यात.
ही 26वी.
महाराज जय हरी, जय श्रीराम. तुम्ही कुठून आलाय?
आम्ही नांदेडहून आलो माऊली.
कुठलं?
नांदेड. नांदेड.
नांदेड, परभणी नांदेड. अच्छा अच्छा, लय लांब ना आलाय राव तुम्ही. किती वारी तुमची?
नाही वारी का 25 असं BST जातो.
अच्छा अच्छा, असू द्या, जोपर्यंत होती तोपर्यंत करायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं, काही कमी पडत नाही. चला, असू द्या.
त्यांना
हे माऊली कुठून आले विचारू?
आकुर्डीतून आलो आम्ही.
तुम्ही इथलेच का?
सेवा करायला आम्ही.
सेवा करायला एकदम चांगलं. सेवा केलेली कधी कमी पडत नाही.
अन्न पाणी
हा, अन्नदान ही आपलं जीवनदान म्हणायचं. चला माऊली, जे हरी. तुम्ही कुठले, इथलेच का? इथलेच इथलेच. काय म्हणता मग तुमच्या आकुर्डीमध्ये का एक दिवस तुकाराम महाराजाची पालखी मुक्कामाला असती, काय वाटतं तुम्हाला? हे पब्लिक हे सगळं येतं, तुम्ही कशा प्रकारे त्यांचं हे करता?
आमचं भाग्य की आम्ही इथे आकुर्डीचे रहिवासी आहोत.
हो,
जेणेकरून तुमच्यासारखे लोक आमच्या पुण्यनगरीत येतात. तुकाराम महाराजांच्या कृपेने आमच्या आशीर्वाद मिळतो. अन्नदानाचं काम आम्ही करतो. बाकी
बरोबर आहे ना, पण पालखीचा आनंदच वेगळा, भरपूर वेगळा. तुम्ही कुठं जावा, कशाला जावा, पण एवढं म्हणजे असं सुविधा भेटणार नाही. सगळ्यात भारी सुविधा. चला असू द्या. अजून कोण कोण महाराज आतमध्ये बसल्यात. रामकृष्ण हरी जे हरी.
रामकृष्ण हरी बोला.
काय म्हणता माऊली, तुमची दिंडी आहे का?
हो.
दिंडी कुठल्या गावानं आली तुमची?
आळंदीहून आली.
आळंदी येऊ नका, म्हणजे तुकाराम महाराजाच्या पालखीच्या पाठीमागं का पुढं?
हा, तुकाराम महाराज पालखीच्या पाठीमाग.
पाठीमागं का? किती नंबरची?
122. 122.
122 का? तुम्ही किती वर्ष झालं तुमच्या दिंडीमध्ये आता?
मी 5 वर्ष झाले, 6 वर्ष.
6 वर्ष झालं का?
5 वर्ष, पुन्हा 6 वर्ष.
हे माऊली
यांना 3 वर्ष झाले.
तुम्ही आळंदीचे आहेत का?
नाही, बीड.
गाव गाव बीडचे आहेत का? अच्छा अच्छा अच्छा, मस्त. का मग काय आळंदी आपल्या दिंडीमध्ये काय अडचण बिडचण काय?
काय नाही अडचण, खूप आनंद आहे, आनंद आहे.
सगळं व्यवस्थित आहे ना? ओके, चला चला,
आनंद घेण्यासाठी येतो आम्ही दरवर्षी.
बस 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 बस, एकदम मस्त, छान. चला, रामकृष्ण हरी जय हरी.